नमस्कार. निरूपा घरात बसलेली असताना तिथे पंकज आलेला असतो. पंकज म्हणत असतो, मम्मा अगं कुठे होतीस तू, सकाळपासून शोधतोय तुला मी. त्यावर निरूपा म्हणत असते, चल रे खोटं बोलू नकोस, मी तर इथेच आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा बरं ते जाऊ दे ना, मला महत्त्वाचं काम आहे तुझ्याकडे. त्यावर निरूपा म्हणत असते, काम? कसलं काम? पैशाचं काम नाही आहे ना? त्यावर पंकज म्हणत असतो, बघ किती परफेक्ट ओळखतेस तू मला. अगं मम्मा मला पैसेच हवे आहेत. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय रे बाबड्या, तुला काय वाटतंय माझ्याकडे पैशाचं झाड आहे की काय? हलवलं की दिले पैसे, हलवलं की दिले पैसे. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं मम्मा असं काय करतेस तू, माझ्या कठीण काळामध्ये तूच मला साथ देणार ना? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, अगदी अगदी बरोबर बोलतोयस तू, तुझ्या कठीण काळामध्ये मीच तुला साथ देणार, पण तुझा कठीण काळ काय गेला संपतच नाहीये. मला सांग, आता माझं वय होत आलं आहे, मग तू मला साथ दिली पाहिजे ना? आता या वयामध्ये तू मला पैसे दिले पाहिजेत का मी तुला पैसे दिले पाहिजेत? हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं असं काय करतेस तू, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी सांगतोय ना तुला, मी लवकरात लवकर आपला एखादा चांगला बिझनेस सुरू करणार आहे आणि एकदा का आपला बिझनेस सुरू झाला ना मम्मा, मग तुझ्याकडे मी पैसे नाही मागणार, तू फक्त आपल्या बिझनेसमधून हवा तेवढा पैसा काढून न्यायचा. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला थोडं तात्काळ इमॅजिन करून खूप बरं वाटलेलं असतं आणि निरूपा म्हणत असते, पण बाबड्या हे सगळं कधी होणार, मी जिवंत असेपर्यंत होईल ना? त्यावर आता थेट बबड्या म्हणजेच पंकज म्हणत असतो, हो मम्मा होणार होणार, तू फक्त आत्ताच्या वेळेला मला 5,000 रुपये दे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय 5,000 रुपये? त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो मम्मा खूप कमी अमाऊंट आहे ना तुझ्यासाठी. त्यावर निरूपा म्हणत असते, अरे बबड्या काय अक्कल बिक्कल आहे की नाही तुला, मी कुठे काय कामाला जाते का की माझ्याकडे 5,000 रुपये असतील? अरे माझ्याकडे सध्याच्या घडीला 500 रुपये पण नाही आहेत. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा असं जर असेल तर कसं होणार, तू आत्ताच्या वेळेला मला जर हेल्प नाही केली तर खरंच माझं फ्युचर ब्राईट होईल का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ठीक आहे बघते मी, पण आता नाही, संध्याकाळनंतर. त्यावर लगेचच आता बबड्या म्हणजेच पंकज म्हणत असतो, ठीक आहे लवकरात लवकर बघ, मला आजच्याच पैशाची गरज आहे. आणि लगेचच निरूपा म्हणत असते, म्हटलं ना तुला संध्याकाळनंतर. आणि लगेचच आता पंकज तिथून निघून जातो.
पंकज निघून गेल्यावर निरूपा स्वतःशी बोलत असते, काय करू मी आता? मला काहीही करून बबड्याची मदत तर करावीच लागेल, कारण त्याने मला एवढं मोठं स्वप्न जे दाखवलं आहे ते पूर्ण तर व्हायलाच पाहिजे ना. आणि लगेचच आता थेट निरूपा म्हणत असते, त्या फुलवालीकडे तर खूप पैसे असतील. मध्यंतरी तिने 2 ते 3 ऑर्डर पूर्ण केल्या होत्या आणि एका ऑर्डरचे तिला साधारण 10,000 तर निश्चित मिळतात. मग 2-3 ऑर्डरचे तिच्याकडे 20-30 हजार निश्चित असणार. आणि अशातच आता निरूपा थेट मीराकडे जाते आणि म्हणत असते, अगं ए मीरा, माझं एक काम आहे, करशील का? त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब बोला तर काय काम आहे? त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, मला थोडी पैशाची गरज होती. हे वाक्य ऐकल्यावर आता मागून थेट सत्या म्हणत असतो, पैशाची गरज निरूपा आणि तुला? त्यावर लगेचच आता निरूपा मागे वळते आणि स्वतःशी बोलत असते, हा पनवती नेमका कुठून टपकला, आता तर हा सगळा घोळ करून ठेवणार. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता सत्यजित म्हणत असतो, निरूपा जरा विचार कर, नक्की तुला पैशाची गरज आहे का? कारण तुझा मुलगा कमवतोय, एका नामांकित कंपनीत तो कामाला आहे आणि तुझी सूनसुद्धा जिचं स्वतःचं पार्लर आहे, तिने अगदी मोठ्या मनाने त्या पार्लरला तुझं नाव दिलंय. त्यावर लगेचच आता निरूपा थोडं हसण्याचं नाटक करत म्हणत असते, बरोबर आहे तुझं, पण कसं आहे ना. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, निरूपा कसं आहे आणि कसं नाही हा विचार करण्यापेक्षा ना तू माझ्या धूमकेतूकडे पैसे मागण्याचा विचार सोडून दे. त्यावर लगेचच आता निरूपाला कळून चुकलेलं असतं की इकडे पैसे मागण्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि लगेचच आता निरूपा जाऊन आपल्या बेडरूममध्ये गप्प बसते. अशातच आता मीरा म्हणत असते, काय हो तुम्ही, सासूबाईंना पैशाची नड होती, काहीतरी नक्कीच अडलं असेल ना? आपल्याकडे असले तर आपण थोडीफार मदत करायची ना, शेवटी आपणच त्या घरातले ना. त्यावर सत्यजित म्हणत असतो, मीरा एकच गोष्ट लक्षात ठेव, तू या निरूपाला अजून ओळखलेलं नाहीयेस, त्यामुळे तू असं म्हणतेस, ही कोणाचीच कधीही होऊ शकत नाही. इकडे आपण पाहतोय आता निरूपा स्वतःशी बोलत असते, एक चान्स होता मीराकडनं पैसे मिळण्याचा, पण तोही गेला. आता मात्र मला काहीतरी वेगळंच करावं लागेल. आणि तेवढ्यात निरूपाला आठवतं की सत्या असं म्हणाला होता की तुझ्या सुनेचं स्वतःचं पार्लर आहे आणि त्या पार्लरला तिने तुझं नाव दिलंय, म्हणजेच निरूपा पार्लर. तर मग मला स्वतःहून पार्लरमध्ये जाऊन गल्ल्यामधून पैसे काढून घ्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण देविका म्हणतच आहे ना की आई हे आपलं पार्लर आहे. त्यामुळे आता मी थेट देविकाच्या पार्लरमध्येच एंट्री करते आणि लगेचच निरूपा तयार होऊन घराबाहेर पडते.
इकडे आपण पाहतोय देविका एका कस्टमरचा मेकओव्हर करत असते आणि त्याच वेळेला अचानकपणे एंट्री केलेल्या निरूपाला पाहून देविका चांगलीच हादरते. देविका स्वतःशी बोलत असते, ही इथं काय करते? आणि अशातच आता निरूपा समोर आल्यावर देविका म्हणत असते, आई आई तुम्ही इथे? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं हो, अगं बघायला आले, जरा इकडून चालले होते ना, म्हटलं तुला भेटून जावं, आपलं पार्लर कसं चाललंय बघावं. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, आई बसा ना, तुमच्यासाठी काय मागवू, चहा कॉफी की थंडा? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तिन्ही मागव. आणि अशातच आता देविका म्हणत असते, काय? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं गंमत केली, चहा मागव चहा. आणि अशातच आता देविका म्हणत असते, हो हो आई चहा मागवते. अशातच आपण पाहतोय आता निरूपाचं लक्ष समोरच नेम प्लेटवर जातं, ज्यावर कापड टाकण्यात आलेलं असतं. लगेचच निरूपा म्हणत असते, काय ग देविका, माझ्या नावावर इथे कापड का टाकण्यात आलं आहे? त्यावर लगेचच आता ती बाजूला बसलेली बाई म्हणत असते, असं काय करताय हो बाई, हे पार्लर देविकाने गहाण ठेवलं आहे, यावर तिने पैसे काढले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा एकदम शॉक होते आणि अशातच आता थेट निरूपा लगेचच बोलू लागते, कोणाला विचारून तू पैसे काढले ग? आताच्या आत्ता या पार्लरचे पैसे फेडायचे आणि माझं नाव ओपन करायचं. त्यावर लगेचच आता देविकाची चांगलीच पंचायत झालेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे निरूपाला जे सत्य कळलं आहे त्या सत्यानंतर आता निरूपाला देविकाचा खरा चेहरा तर कळला असेल की देविका निरूपाच्या जीवावर उड्या मारते, पण निरूपाला असं वाटत आहे की देविकाच्या वडिलांची परदेशात खूप मोठी प्रॉपर्टी आहे आणि त्या प्रॉपर्टीमधूनच येत्या काळात आपल्या बबड्यासाठी भला मोठा रक्कम मिळेल आणि त्यातून तो बिझनेस चालू करेल. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.